Manoj Jarange सोमवारी रात्रीपासून पुन्हा उपोषणाला बसणार. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीवर ठाम. वंदे भारत एक्सप्रेसबाबत साकेत गोखलेकडून अपप्रचार. रेल्वे मंत्रालयाकडून खासदार गोखलेच्या प्रचाराला उत्तर. रेल्वे मंत्रालयानं साकेत गोखलेची शाळा घेतली. निवडून येण्याची क्षमता असलेल्या उमेदवाराला संधी. महायुतीचं जागा वाटपाचं सूत्र ठरलं. संजय गायकवाडांच्या वक्तव्यामुळे काँग्रेस चिडली. विजय वडेट्टीवारांनी गायकवाडांची अवकात काढली. ज्ञानेश विरोधात वाशी पोलिसात गुन्हा दाखल. श्रीराम आणि स्वामी समर्थांविषयी अपशब्द वापरल्यानं गुन्हा दाखल. पवारांमुळे महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादाचा कर्करोग. पवारांचा शासनकाळ हा महाराष्ट्राच्या इतिहासाची काळी पानं. गोपीचंद पडळकर यांची शरद पवारांवर खोचक टीका. धनगरांना कशाला हवाय आरक्षण बदल? राष्ट्रवादीचे आमदार झिरवाळ यांच्या भूमिकेमुळे वाद पेटला. धनगर आंदोलक झिरवाळ यांना भिडण्याच्या तयारीत. नाराजांना कुरवाळण्याचा मुख्यमंत्र्यांचा प्रयत्न. संजय शिरसाटांची सिडकोच्या अध्यक्षपदी नियुक्ती. शिवसेना आमदार प्रवक्ते संजय शिरसाट.